एसटी कर्मचाऱ्यांना अजून देखील सेहेचाळीस टक्के महागाई भत्ता आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून सेहेचाळीस टक्क्यावरून पन्नास टक्के महागाई भत्ता वाढवण्यात आला. शासनाचा जी आर तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी प्रसारित करण्यात आला आणि त्यानुसार सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून महागाई भत्त्यात चार टक्क्यांनी वाढ देण्यात आली. परंतु एसटी कर्मचाऱ्यांना अजून देखील महागाई भत्ता वाढवण्यात आलेला नाही. एसटी कर्मचाऱ्यांच्या एका करारामध्ये म्हटले होते की ज्यावेळेस सरकारी कर्मचाऱ्यांच्या भत्त्यांमध्ये वाढ करण्यात येईल त्या तारखेपासून तुम्हाला देखील तो भत्ता देण्यात येईल अशा प्रकारे मान्य करण्यात आलेलं होतं. परंतु आता तुम्हीच बघा, एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून सरकारी कर्मचारी पन्नास टक्के महागाई भत्त्यासह त्यांचा पगार उचलतात, परंतु एसटी कर्मचाऱ्यांना दोन हजार चोवीस हे वर्ष संपत आलं तरी देखील तो पन्नास टक्के महागाई भत्ता लागू करण्यात आलेला नाही. एसटी कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांकडे कोणी सुद्धा गांभीर्याने बघत नाही. एसटी मधील संघटना काय झोपेचं सोंग करत आहेत का खरंच गाढ झोपेमध्ये आहेत हे कळत नाही. फक्त त्यांना पावत्या फाडण्यासाठी जानेवारी महिना येण्याच्या अगोदर स्टंटबाजी करायची असते. आम्ही हे केलं, आम्ही ते केलं म्हणून कर्मचाऱ्यांच्या पावत्या फाडून घ्यायच्या आणि एसटी कर्मचाऱ्यांना कोणताच न्याय मिळवून नाही द्यायचा, एवढंच त्यांचं काम सध्या दिसत आहे. का सर्व संघटना आक्रमक होत नाहीत? एक वर्ष होऊन गेलं, एसटी कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के महागाई भत्ता लागू करण्यात आलेला नाही. अशा प्रकारचे प्रलंबित खूप सारे विषय एसटी कर्मचाऱ्यांचे राहिलेले आहेत. आर्थिक मागण्या बाजूला ठेवून भलत्याच मागण्या या संघटना सरकारपुढे आणि महामंडळापुढे ठेवतात, त्यामुळे त्या सरकारला आणि महामंडळाला चांगलंच पळवाट मिळते. जर महामंडळ आणि सरकार एसटी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवत नसेल तर संघटनाचे हे कर्तव्य आहे की एसटी कर्मचाऱ्यांसाठी आवाज बनून त्यांना न्याय मिळवून देणं. या व्हिडिओच्या माध्यमातून या सर्व संघटनांना माझं आव्हान आहे, जर खरंच तुम्ही संघटना म्हणून काम करत असाल तर एसटी कर्मचाऱ्यांना या डिसेंबर संपे अगोदर त्यांचा महागाई भत्ता एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून फरकासहित लागू करून द्या. जर तुमच्याच्याने हे होत नसेल तर एसटी कर्मचाऱ्यांसमोर आम्ही तुमचं काम करत नाही, आम्ही फक्त तुमचा उपयोग करून घेतो अशा प्रकारे मान्य करा. जर एक काम नीट होत नसेल तर संघटना म्हणून घ्यायचा तुम्हाला काहीच अधिकार नाही. एसटी कर्मचाऱ्यांचे खूप सारे विषय पेंडिंग आहेत, ते पण एसटी कर्मचाऱ्यांच्या आर्थिक बाबतीतले. जर कोणाही एका संघटनेमध्ये धमक असेल तर पुढे होऊन एसटी कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून द्या. जर हे होत नसेल तर एसटी कर्मचाऱ्यांमध्ये आम्ही हे केलं, आम्ही ते केलं, आमच्या मागणीला यश आलं अशा प्रकारचे मोठमोठे लेख लिहून व्हॉट्सअपवर फिरवू नका. असे एवढे मोठे लेख लिहायला तुम्हाला लाजा कशा वाटत नाहीत हेच कळत नाही. कर्मचाऱ्यांच्या आर्थिक मागण्या सोडवा, त्यांचे सर्व थकीत त्यांना मिळवून द्या, मग तुम्ही भरभरून लेख लिहा किंवा मोठमोठे सभा घेऊन एसटी कर्मचाऱ्यांना सांगा, त्यावेळी तुमच्यावर कोणी सुद्धा बोट दाखवणार नाही. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढेच. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि सर्वांना शेअर करा. धन्यवाद.